नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण चार ते चार या टिपक्यांच्या साहाय्याने खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. चला तर मग आपण चार ते चार हे टिपके आता मांडून घेऊयात. त्याच्यानंतर आपण उभ्या आणि आडव्या अशा दोन दोन रेघा मधल्या साईडला काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण आतमध्ये आधी आपण चौकोन काढून घेऊयात कोपऱ्यांचे. अशा पद्धतीने आपण हे चौकोन काढून घेत आहोत. चला तर मग अशा पद्धतीने आपण हे चौकोन काढून घेत आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला पहिला मधी रेघ काढायची आहे, त्याच्यानंतर वरच्या साईडला दोन रेघा आणि खालच्या साईडला. आता आडव्या ज्या काढत आहोत त्याच्या साईडला दोन आणि उजव्या आणि उजव्या आणि त्याच्या डाव्या बाजूला असे काढून घेणार आहोत. पाच पाच लाईन हे आपण काढून घेणार आहोत अशा पद्धतीने. एक दोन तीन हे चार आणि हे पाच, अशाच पद्धतीने एक दोन तीन हे चार आणि पाच, एक दोन तीन चार आणि हे पाच, एक दोन तीन एक दोन. चला तर आता लास्टचा घर राहिलेला आहे पाच लाईन सोडण्यासाठी आडव्या आणि उभ्या. चला तर अशा पद्धतीने आपण ही रांगोळी कंप्लीट करणार आहोत. चला तर आता आपण आता एक पाकळी काढून घेऊया छोटीशी. नाही, आपण आधी रेघा मारून घेऊयात. सात रेघा या मारून घ्यायच्या आहेत त्याच्या विरुद्ध बाजूमध्ये. पहा आता हा एक्झॅक्टली त्याच्या खाली म्हणजे आपल्याला अर्ध गोल काढता येतील अशा पद्धतीने. तीन चार पाच सहा आणि हे सात. अशाच प्रकारे चारही बाजूला आपल्याला या सात सात रेघा अशाच प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. एक दोन ह्या तीन चार पाच सहा आणि ही सात. त्याच्यासोबत एक दोन तीन चार पाच सहा आणि ही सात. चला तर आता दुसऱ्या साईडला तीन चार पाच सहा आणि सात. आता आपण हे अशा जोडून घेऊया चौकोनातल्या रेषा आणि बाहेरील रेघा.
हळूवारपणे जोडायच्या आहेत, रांगोळी चुकली नाही पाहिजे आणि रेघही चुकली नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण या रेघा प्रत्येकच साईडला आता अशाच पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. दोन, हे तीन, चार, पाच, सहा आणि हे सात. एक, दोन, तीन, चार, पाच, ही सहा आणि ही सात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि ही सात. चला तर आता मग आता दुसऱ्या बाजूनेही आपल्याला तशाच प्रकारे या लाईन्स जोडून घ्यायच्या आहेत. पाहूया कशा प्रकारे आपण जोडणार आहोत त्या लाईन्स. चौकोनाची दुसरी बाजू जी बाहेरील दिशेस येईल अशा पद्धतीने. एक, हे दोन, तीन, हे चार, हे पाच, हे सहा आणि ही सात. लाईन थोडी कमी पडते तर आपण वाढवून घेऊया थोडं. चला तर आता दुसऱ्या बाजूस एक, दोन, तीन, चार, हे पाच, हे सहा आणि हे सात. आता उरलेल्या दोन्ही बाजूंना अशाच प्रकारे आपण या रेघा जोडून घेणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि ही सात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि ही सात. चला तर आता आपले चारही बाजूंना अशा प्रकारे काढून कंप्लीट झालेले आहेत. तर आपण याच्या पुढची स्टेप आता काढून घेणार आहोत. चला तर मग आपण पुढचे लाईन्स कुठे जॉईन करणार आहोत हे पाहून घेऊया. दोन्ही साईडला आपल्याला चक्री काढायची आहे, एक रेघेच्या वरच्या साईडला आणि एक दुसऱ्या बाजूस, आणि आपल्याला त्या रेघा जोडायच्या आहेत. चला तर कशा पद्धतीने पहा.
या पद्धतीने इकडच्या साईडच्या आपल्याला या रेघा सगळ्याच जोडून घ्यायच्या आहेत. पहा आपण कशा पद्धतीने जोडतोय ते. दोन, हे तीन, हे चार, हे पाच, हे सहा आणि हे सात. चला तर आता आपण दुसऱ्या साईडला पण अशीच एक चक्री काढून घेणार आहोत आता. आणि चला तर अशा पद्धतीने आपण ही रांगोळी कंप्लीट करणार आहोत. त्या सात या रेघा आपण समोरच्याला व्यवस्थित रेघ वाटली हवी अशा प्रकारे जोडून घेणार आहोत. त्या चारही बाजूंना आपण अशाच प्रकारे या रेघा काढून घेणार आहोत, चक्री काढून. खूपच सुंदररित्या आपण अशा ह्या रेघा जोडून घेणार आहोत सगळ्याच. चला तर आपण अशाच प्रकारे या रेघा व्यवस्थितपणे या जोडून घेत आहोत. चार, हे पाच, हे सहा आणि हे सात. अशा प्रकारे सात रेघा ह्या आपण चारही साईडला अशाच प्रकारे जोडून घेणार आहोत. खूपच सुंदर राखीव रेखीव अशी आपली रांगोळी दिसणार आहे. आता आपण त्याच्यानंतर कमळ काढतोय एका साईडला, एक पाकळी आणि एक गोल पाकळी अशी काढणार आहोत. मधल्या साईडला आपण बारीक पाकळी काढतोय. चला तर आता आपण दुसऱ्या साईडलाही तिसऱ्या साईडलाही चक्री काढून दोन, तीन, चार, पाच, सहा आणि ही सात अशा रेघा जोडून घेतलेल्या आहेत. आता तिथेही आपण कमळ काढत आहोत. एक, दुसरी ही गोल पाकळी आपण काढतोय, मध्ये पण एक छोटी पाकळी, आतला जो चौकोन आहे आपण तो लाल रंगाने व्यवस्थितपणे असा रंगवून घेत आहोत. चला तर आता आपली रांगोळी ही कंप्लीट होण्यास आलेली आहे. लास्टचे दोन घर आपण अशाच पद्धतीने काढून व्यवस्थितपणे रंगवून घेणार आहोत. पहा तर आपण लाल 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 रंग हा कुठे कुठे देत आहोत. खूपच सुरेख आणि सुंदर वाटत आहे आपली रांगोळी. तर मध्ये पिवळा रंग दिला, त्याला लाल रंग देतोय. चला तर आपण अशाच पद्धतीने आता दुसऱ्या बाजूची रांगोळी कंप्लीट करून घेत आहोत. चार, पाच, सहा आणि ही सात.
एक, हे दोन, हे तीन, चार, पाच, सहा, सात अशा प्रकारे आपण ह्या लाईन्स जोडून घेत आहोत. तर कमळ काढून घेतोय आपण. दिसायलाही खूप सुंदर आणि छान दिसते ही रांगोळी आणि काढायलाही खूप सोपी आहे. चला तर आता आपण लास्टचा जो कप्पा राहिलेला आहे करणार आहोत. दोन, तीन, चार. चला तर अशा पद्धतीने आपण ह्या रेघा काढून कंप्लीट करत आहोत रांगोळी. तर पुढची स्टेप आपण कमळ जो आहे राहिलेला लास्टचा तो काढून घेत आहोत व्यवस्थितपणे. त्याच्यामध्ये चला तर अशा पद्धतीने आपला हा कमळ काढून कंप्लीट झालेला आहे. तर आपण याच्या पुढचे स्टेप जो आहे काढून घेणार आहोत आता. चला तर आपण आता टिपके काढून फुलाची डिझाईनही काढून घेणार आहोत प्रत्येकच कोपऱ्यांमध्ये. बोटाच्या साहाय्याने आतल्या साईडला ओढायचं आहे आणि हे फूल कंप्लीट करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपण चारही बाजूंना हे फूल काढून कंप्लीट करत आहोत. खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी वाढणार आहे. कमळाच्या समोर पण मोठा आणि एक छोटा असे टिपके काढून आपण जे घेणार आहोत. प्रत्येकच साईडला आता आपण असंच करून घेणार आहोत. चला तर आता आपण दुसऱ्या साईडला आपण अशाच पद्धतीने काढून घेणार आहोत. एक, दोन, तीन, चार, एक, हे दोन, हे तीन, अशा पद्धतीने आतल्या साईडला हे आपण ओढून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने लाल आणि पिवळ्या रंगाचा वापर करून आपण ही डिझाईन तयार करत आहोत. चला तर मग आता आपण तिसऱ्या आणि चौथ्या बाजूलाही अशाच प्रकारे फूल काढून घेणार आहोत. आधी खूपच सुरेख आणि सुंदर आपली रांगोळी दिसणार आहे. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे खूप खूप धन्यवाद. रांगोळी खरंच आवडली असेल तर प्लीज लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन इझिली अवेलेबल होऊन तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आपण उरलेली रांगोळी आता कंप्लीट करूयात.
अशाच पद्धतीचे चारही बाजूंना आपण हे फूल काढून कंप्लीट करतो. नंतर आपण चौकोनाच्या शेजारीसुद्धा आपण या रेघा मधल्या साईडला अशा काढून घेणार आहोत. चला तर आता आपण ही डिझाईन कंप्लीट झाली की लागलीच ती डिझाईन काढूयात आणि नंतर आतमध्ये आपण हा पोपटी रंग भरणार आहोत. चला तर पहा कशा पद्धतीने मी ही पुढची रांगोळी कंप्लीट करतोय ती. अशा पद्धतीने आपण प्रत्येकच रेघ आतल्या साईडला हे असे जोडून घेणार आहोत. किती सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी ही दिसणार आहे. प्रत्येकच साईडला आता अशाच पद्धतीने आपण या रेघा जोडून घेणार आहोत आणि जो त्रिकोण आहे चौकोनाला जोडलेला त्याला आपण पोपटी रंगाने रंग देऊन घेणार आहोत. Thank you so much for watching this video. Thank you so much. तर आपण याला पोपटी रंग हा देऊन घेऊयात. खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली डिझाईन आता रेडी झालेली आहे. तर आपण यात पोपटी रंग हा देऊन घेणार आहोत. पहा तर किती सुरेख आपली रांगोळी ही दिसत आहे. चला तर अशा प्रकारे आपली ही रांगोळी पूर्णपणे आता कंप्लीट झालेली आहे. मी आता त्याचा फक्त ओव्हरव्ह्यू दाखवत आहे की किती सुरेख आणि सुंदर ही रांगोळी आपली तयार झालेली आहे. Thank you.